तर चूल पेटून घेतली, आता वाटण बनवून घेते. तर आज cooking बाहेर बनवणार आहे म्हणून वाटण घरातून बनवून घेते. आज थोडी तब्येत खराब झाली, आमच्या इकडचं वातावरण जरा बेकार झाले म्हणून. तर त्या जाळ पेटले, आता कांदा फोडून भाजून घेते. कांदे भाजून झाले, आता काढून घेते आणि खोबरं भाजून घेते. बाहेरचं जळलेलं जळलेलं आहे ते काढून घेते. खोबरं पण भाजून झालं, आता काढून घेते. चल. हे सगळं आता भाजून झालं, आता पाट्या वाटून घेते. आता पाट्या धुवून घेते आधी. आता खोबरं ठेसून आणि वाटून घेते.
अरे मी बिनेल मानता ते सोनार मा 300 रुपये ना माना 200.
खोबरं वाटून झालं, आता कांदा ठेसून घेते आणि वाटून. तर वाटण झालं, आता काढून घेते. आता आलं ठेसून घेते. आता आलं वाटून घेते. आता लसूण टाकून घेते.
तर आलं लसूण पेस्ट पण झाली, आता ही पण काढून घेते. आता आम्हाला जेवढं मटेरियल लागतंय तेवढं घेतलंय आणि आता नदीकडे चाललोय cooking करायसाठी. तर आज परत मी मडक्यात cooking करणार आहे, तर चला जाऊया. तर त्या नदीकाठी आता फाट्या गोळा करून घेते. तर आता चुलीच्या विटा आमच्या आहेत त्याच घेणार आहे. तर आता चूल बनवून घेते. चूल झाली तयार आता. आता चूल पटापट पेटवून घेते. तर आता चूल पेटवून घेते. तर आता चूल पेटवून घेते. आज मी मटण बनवणार आहे आणि काळ्या मसाल्यात बनवणार आहे, म्हणून आज आधी धुवून घेते. तर हे चांगलं धुवून घेते आधी. तर आता मी नदीकच भात पण बनवणार आहे, म्हणून तांदूळ पण इकडेच आणलेत. तर आता कांदा कापून घेते आधी. तर मी थोडासा मोठा मोठाच कांदा कापते. कांदा कापून झालाय, आता मटण उमवून घेते. तर सर्वात आधी मडकं ठेवून घेते. तर मडकं तापायला लागलं, आता तेल टाकून घेते. तेल पण तापले, आता कांदा टाकून घेते.
तर आता थोडासा कांदा हलवून घेते. कांदा भाजून झाला, आता मटण टाकून घेते. तर आता मटण टाकून झालं, आता थोडंसं हलवून घेते आणि झाकून टाकते. तर मटण उमवायसाठी झाकून ठेवते. तोपर्यंत दुसरी चूल पेटवते आणि भात ठेवून घेते. तर चूल बनवून झाली, आता पेटवून घेते. चूल पेटली, आता तांदूळ धुवून चुलीवर ठेवते. लगेच मीठ टाकून घेते आणि आता भात पण झाकून ठेवते. तर आता मटण बघते झाकण उघडून आणि खाली लागलंय का हा थोडंसं हलवून घेते. बघा मस्त शिजायला लागलंय आणि खाली लागलं पण नाही. तर मटण काही खाली लागलं नाही म्हणून अजून थोडा वेळ झाकून ठेवते. तर आवाज बघा कसा येतोय, मटण शिजतंय. आता मटण उचकून बघते, झालं असेल तर उतरून घेते. तर हे झालंय, आता उतरवून घेते. खाली थोडंसं लागलंय, हे बघा थोडंसं काळं झालंय. तर आता मडक्यातून प्लेटमध्ये काढून घेते. तर जास्त जळालं नाही, थोडं थोडंसं हे झालं एक साईड. आज मटण माऊली काळा मसाला आणि माऊली गरम मसाल्यात बनवणार आहे, म्हणून माऊली गरम मसाला 1 चमचा घेतला आहे आणि माऊली काळा मसाला 2 चमचा. तर हे मसाले पूर्णपणे नॅचरली आहेत आणि ह्याच्यात कोणताही केमिकल किंवा कलर वापरला जात नाही. ह्याच्यात 22 प्रकारचे खडे मसाले आहेत आणि हे पूर्णपणे चुलीवर भाजले जातात. हे डंका मशीनवर बनवले जातात. जर हे मसाले तुम्हाला मागवायचे असतील तर इथे त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर आणि वेबसाईट आहे आणि पिन केलेल्या कमेंटमध्ये सुद्धा आहे. तर आता कालवण बनवून घेते. सर्वात आधी तेल टाकून घेते. तर आता आलं लसूण पेस्ट टाकून घेते आधी. आता माऊली गरम मसाला टाकते.
आणि आता माली गरम काळा मसाला. तर हे भाजलेला कांदा आणि भाजलेल्या खोबऱ्याचं वाटण आहे. तर हे चांगलं परतून घेते. आता उमवलेलं मटण टाकून घेते. आता चांगलं मिक्स करून घेते आणि पाणी टाकून घेते. पाणी टाकून घेते. आता पाणी टाकले, आता परत झाकून ठेवते. तर भात पण झालाय. कालवणाला उकळी बघा किती मस्त आली. तर हे झाले, आता मीठ टाकून घेते. तर हे बघा कालवण किती मस्त दिसतंय आणि सुगंध पण मस्त सुटलाय. तर हे झालंय, आता उतरवून घेते. उतरवलंय तरी पण उकळी चालू आहे. सगळं झालंय, आता पोरांना जेवायला देते.
पटकन.
दाद्या गप इथे इथे बसती मग. ए ये ना, ये बघ कधीपासून वाट बघतोय.
मस्त.
आता त्यांना पण दिलं, आता मी पण घेते. तर ये जेवायला. तर मस्त कालवण झालंय. जर तुम्हाला आवडलं असेल तर तुम्ही पण नक्की करून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. बाय.